ते वागणूक मिळत होती आणि त्या घटनेचा आधार नसता, या माने महामानवानी बारीक बारीक गोष्टींचा विचार केला नसता तर आज आम्ही ह्या रस्त्यावर अशा पद्धतीने बोलत नसतो. या अमित शहानी आणून आपल्याला चेपल्या असता घेतले. आज ही तीच परिस्थिती चालू आहे. समोर आमच्या गाडी आणून ठेवलेल्या आहे, कदाचित आपल्याला त्या गाडीत बसूनही जावं लागेल. अशा पद्धतीने हुकुमशाहीचं राज्य या देशामध्ये आणायचं आहे. त्या दोन टक्के लोकांसाठी, दोन ते तीन टक्के लोकांसाठी हा देश वेठीस धरण्याचं काम या सरकारने केलेलं आहे. अशाच पद्धतीने आपल्याला राहायचं असेल तर आज आम्ही इथे जी बघतो ही सगळी मंडळी, ही आज आम्ही ही आमची लढाई नाही आहे, ही सर्व भावी पिढीची लढाई आहे. आज आम्ही कशा कशा पद्धतीने आज आम्ही ढकलतोय, चालतोय, पण भविष्यात आमची मुलं, आमची पुढची पिढी ही गुलामगिरीच्या खाईतच असेल. गरीब गरीब होत चालला, श्रीमंत श्रीमंत होत चालला. आणि अशा पद्धतीने आज तुम्ही जर बघितला तर हा डाव आहे. इथे सातत्याने बघा, शिवरायांचा अपमान केला राज्यपालांनी, आमच्या ज्योतिबांचा अपमान केला, सावित्रींचा अपमान केला. हे अपमान करण्याचं काम सत्र चालू आहे. एखाद्या गोष्टीवर डायव्हर्ट करायचं असेल, ईव्हीएम सातत्याने ईव्हीएमचा प्रकार समोर येत असताना जनता रस्त्यावर उतरते आणि हे ढापण्यासाठी आम्हा आमच्या महापुरुषांचा वापर केला जातो. महापुरुषांचा कुठलाही यांच्या मनामध्ये आदर नाही आणि अशा पद्धतीने अनादर करून अना अनादर करून अशा पद्धतीने हे देशामध्ये सत्ता चालू आहे. पैशातून सत्ता आणि सत्यातून पैसा. उद्या इथे असलेला प्रत्येक माणसाला गुलामगिरी करायला लागेल. शेतकऱ्यांनी शेत केली, शेती केली पाहिजे, यांच्या डोक्यात मनुस्मृती आहे. कुंभारांनी कुंभारांची मटकी बनवली पाहिजे, चांभारांनी त्याची चपला बनवल्या पाहिजे, सुतारांनी नांगर बनवला पाहिजे आणि जो कुणबी आगरी हे लोक असतील यांनी शेतीच केली पाहिजे. अशा पद्धतीने ज्यांच्या डोक्यामध्ये किडा आहे तो संसदेमध्ये आज तुम्ही त्यांच्या ज्या ओटात होता तो ओठावर आला. भविष्यामध्ये आम्हाला असं बोलता येणार नाही. आमच्या पाठीवर सातत्याने या स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये जसं उघडी पडत होत्या तशाच आता हे पडतील. या सावध आपण झालं पाहिजे आणि रस्त्यावरती लढाई उतरायला आपण आपण सज्ज झाला पाहिजे. खऱ्या अर्थाने ही स्वातंत्र्याची दुसरी लढाई झाली. या पंच्याहत्तर दीडशे वर्षे इंग्रजांनी राज्य केलं आणि त्यांना दीडशे वर्षात आपण पाठवलं. परत पंच्याहत्तर वर्षात परत आपण देशाच्या गुलामांच्या ताब्यात जातो आहे. इथला असेल अदानी, इथला असेल अंबानी. आज इलेक्शन हे अंबानी आणि अदानी लढत आहेत आणि आमची लोक सातत्याने पाचशे ना हजार रुपयाच्या नोटीवर अशा पद्धतीने शिक्का मारल्यानंतर भविष्याला येणारा काळ या आमच्यासाठी फार खतरनाक आहे. आणि आता तुम्ही जर बघतोय का एकोणीसशे पंच्याऐंशीच्या आधी जसं आपण बाटलीमध्ये, क्वार्टरच्या बाटलीमध्ये तेल गोडे तेल घेऊन येत होतो दुकानावर जाऊन, हीच परिस्थिती आता येणार आहे. तर आपण सावध झालं पाहिजे आणि अशा पद्धतीने हे देशाचे जे गृहमंत्री आहेत हे अमित शहा यांचा आम्ही धिक्कार करतो आणि अशा या केंद्रीय गृहमंत्र्यांना अमित शहांना जोपर्यंत मोदीजी सरकारपासून बाहेरचा रस्ता दाखवत नाही त्यांच्या सरकारमधून, तोपर्यंत अशा पद्धतीने आंदोलन आमची होतच राहणार.